ऐकायला छान वाटतं, म्हणजे गाड्या रेल्वेमधून गाड्या नेता येणं ही चांगली गोष्ट आहे, पण ते न्यावं लागणं हे अपयश आहे. ते पूर्णपणे राष्ट्रीय महामार्ग विभाग NHAI आणि राज्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं ते अपयश आहे की ते गेल्या 14-15 वर्षात मुंबई गोवा महामार्ग पूर्णच करू शकले नाहीत. म्हणजे त्याची गिनीज बुकमध्ये नोंद करावी अशी एक मागणी माझी सर्वांकडे असेल की हा कधीच पूर्ण होत नाही. एक पिढी कोकणाची संपली पण हा रस्ता होत नाही. तर त्यामुळे नाईलाजातून रेल्वेला ती सोय द्यावी असं वाटलं असेल की गाड्या घेऊन जाऊया म्हणून, पण त्यात काही गोष्टींबाबत स्पष्टता नाही आहे की चढणार कशा गाड्या, कारण आता जे ट्रक आहेत ते कोलाडला चढवले जातात आणि ह्या गाड्या पण जर तिथे चढवायच्या असतील तर मुळात महामार्गाचा सर्वात तापदायक विभागच हा पळस्पे ते माणगावपर्यंत आहे, इंदापूरपर्यंत, की जे ट्रक जातात ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते एकाच जागी चढतात, एकाच जागी उतरतात. पण ह्या गाड्या अशा नसणार, ते मध्ये कुठे उतरायला लागणार, कोण खेडला असेल, कोण चिपळूण, कोण रत्नागिरी, सावंतवाडी, कुठेही, तर त्याची काय व्यवस्था करणार याबाबत स्पष्टता नाही आहे.